मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात रोज नवनवीन घडामोडी घडताना आपण पाहत आहोत. मित्रांनो, eknath shinde यांच्या गटातील काही आमदार हे मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाराज होते आणि त्यांची नाराजी त्यांनी उघडपणे बोलूनही दाखवली. तर काही जणांना शिंदेंनी शब्द दिला खरा, पण तो शब्द शिंदेंनी पूर्ण न केल्यामुळे ते सुद्धा नाराज आहेत आणि या नाराजीचे रूपांतर आता मोठा राजकीय भूकंप घेऊन पुढे येणार आहे. मित्रांनो, eknath shinde गटातील नाराज आमदार, खासदार आणि काही नगरसेवक आता बाहेर पडून स्वतःचा पक्ष स्थापन करण्याच्या स्थितीत आहेत, अशी ही माहिती आता समोर येत आहे. मित्रांनो, भाजपाने महाराष्ट्रामध्ये कोणता नवीन डाव टाकला आहे ज्यामुळे आता राज ठाकरे आणि uddhav thackeray यांची युती होताना दिसत नाही आहे आणि eknath shinde हे असे कोणते शस्त्र चालवत आहे ज्यामुळे राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंना टाळी देण्यासाठी अजूनही सहमत नाही. नेमकं पडद्यामागे काय घडामोडी घडत आहे जाणून घेऊया या बातमीपत्रामध्ये. मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपाने सत्तेत असलेल्या महाविकास आघाडीला भगदाड पाडून एकनाथ शिंदेंना आपल्या जाळ्यात फसवून उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडून हे कमी की काय म्हणून अजितदादांना सुद्धा आपल्या जाळ्यामध्ये अडकून महाराष्ट्रामध्ये महायुती नावाचा प्रयोग सुरू करून सत्ता काबीज केली. मात्र आता याच महायुतीमध्ये काही अलबेल नाही असं चित्र सध्या तरी दिसत आहे. कारण ज्या दिवशी महायुतीची स्थापना झाली त्या दिवशीपासून eknath shinde हे नाराज आहेत आणि त्यांची नाराजी हे उघडपणे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिले सुद्धा आहे. आता तर अशी माहिती समोर येत आहे की eknath shinde यांच्या गटातील काही आमदार, नगरसेवक व खासदार हे एकत्र येत गुपित बैठका घेऊन पक्षाबाहेर पडण्याचा विचार करत आहेत, अशी ही माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळत आहे. नेमकं काय घडतंय या पाठीमागचं राजकारण जाणून घेऊयात. मित्रांनो, भाजपा हा असा पक्ष आहे जो कुठल्याही पक्षाला कधीही वर आणू शकतो आणि त्याचा वापरही करू शकतो, त्याला अलगद जमिनीवरही पाडू शकतो. त्याचे अनेक उदाहरण आजपर्यंत आपण पाहत आलो आहोत. भाजप हा कधी कोणाचा झाला नाही आणि होणारही नाही, हे मात्र काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. मित्रांनो, गेल्या लोकसभा आणि विधानसभेच्या वेळी आपण पाहिलं की राज ठाकरे यांचा वापर भाजपाने कशा पद्धतीने, कोणत्या पद्धतीने करून घेतला, महादेव जानकर यांचा वापर हा भाजपाने कसा करून घेतला. इतकंच काय तर ठाकरेंची केलेली बेईमानी आणि ठाकरेंचा फोडलेला पक्ष हे कमी की काय म्हणून आता सोबत असलेला रामदास आठवले यांचा पक्ष आता कुठे आहे आणि त्यांच्या मागण्या काय आहेत हे सुद्धा महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे आणि त्या पक्षाला त्यांनी कशी वागणूक दिली हे सुद्धा आता सामान्य जनतेला माहीत आहे. हे कमी की काय म्हणून भाजपाने आपल्या स्वार्थापायी sharad pawar आंची राष्ट्रवादी सुद्धा फोडली व अजितदादांना आपल्यात सामील करून घेतलं. म्हणजे एकंदरीत काय मित्रांनो, ज्या ज्यावेळी इलेक्शन येतील त्या त्यावेळी भाजपाने आपल्यासोबत अनेक पक्षांचा वापर करून घेतला आणि वापर झाल्यावर त्या त्या पक्षांना जमिनीवर आणून सोडलं आणि टाकलं सुद्धा म्हणता येईल. मित्रांनो, एकीकडे आपण पाहाव्यास गेलं तर जेव्हा uddhav thackeray आणि राज ठाकरे यांच्यातील वैर संपत हे दोन भाऊ पुन्हा एकत्र येत आहेत असे जेव्हा भाजपा आणि eknath shinde यांना समजलं त्यावेळी शिंदे आणि भाजपाने आपला एक दूत हा राज ठाकरे यांच्या भेटीसाठी पाठवला व राज ठाकरे यांना आपल्यासोबत येण्याची ऑफर दिली. कारण की काय मित्रांनो, याचे कारणही तसेच आहे, कारण भाजपाला यापुढेही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये आणि महापालिकेच्या निवडणुकामध्ये आपली स्वप्न पूर्ण करून घ्यायची आहेत. त्यांना मुंबई पालिकेसह अन्य ठिकाणी आपला भाजपाचा झेंडा गाडायचा आहे. मात्र ठाकरे बंधू हे एकत्र आले तर भाजपा आणि शिंदे यांचं पाहिलेलं स्वप्न हे धुळीत मिळण्याची शक्यता असल्यामुळे भाजपाने शिंदेच्या साथीने दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र येण्यापासून रोखण्यासाठी मोठी खेळी करत आहेत. मात्र जे होणार आहे त्याला कोणीही थांबवू शकत नाही, खुद भाजपाही. कारण उद्धव ठाकरेंनी आपल्या बंधूसाठी दिलेली हाक ही ठाकरेंच्या मनामध्ये कुठेतरी प्रेमाच्या रूपात एक घर करून बसले आहे. त्यामुळे ठाकरेंकडून दिलेल्या मदतीची हाक घेऊन संजय राऊत यांनी हा पुढाकार घेतला. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील काळामध्ये दोन्ही बंधू हे एकत्र येतील व आपले कौटुंबिक वाद यापेक्षा महाराष्ट्रातील चाललेले राजकारण, मराठी माणसाचे होणारे हाल हे दोन्ही ठाकरे बंधूंना बघवणारे नसल्यामुळे आणि महाराष्ट्राच्या हितासाठी हे दोन्ही बंधू पुन्हा एकत्र येणार आहेत. तशी इच्छा अनेकदा बॅनरवर शिवसैनिकांसह मनसे सैनिकांनीही बोलून दाखवली आहे आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेची ही इच्छा आहे की ठाकरे बंधूंनी एकत्र यावं आणि महाराष्ट्राच्या हिताचं काम करावं. जर जनतेचा पाठिंबा हा uddhav thackeray आणि राज ठाकरे यांच्या पाठीशी आहे तर ही ईडी, ही सीबीआय, ही भाजपा, ही शिंदेची शिवसेना, ही राष्ट्रवादी कधीही ठाकरे बंधूंचं काहीही वाकडं करू शकत नाही. कारण जनता हाच राजा असतो आणि राजा हा आपला राजा निवडण्यासाठी स्वतः समर्थ असतो आणि जनतेने आपला राजा निवडून ठाकरे बंधू यांच्या पारड्यामध्ये अगोदरच आपले मत घालण्यास सुरुवात केली आहे. मात्र मित्रांनो, दुसरीकडे पाहिलं तर eknath shinde यांना मात्र भीती वाटत आहे की दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र आले तर आपल्या सोबत राहिलेले आमदार, खासदार आणि नगरसेवक हे पुन्हा ठाकरेंकडे जातील व आपला पक्ष नाहीसा होईल व आपली महाराष्ट्रामध्ये सत्ता नसणार असेल. या धास्तीमुळे eknath shinde हे दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र येण्यापासून आडकाठी आणत आहेत. त्यामुळे येणाऱ्या आगामी काळामध्ये जे भाजपा आणि शिंदे गटासाठी नको आहे ते दोघांच्या बाबतीमध्ये घडत आहे आणि दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र येताना दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, uddhav thackeray आणि राज ठाकरे हे एकत्र आले तर महाराष्ट्राचा विकास होईल का?
uddhav thackeray आणि राज ठाकरे हे पुन्हा एकत्र आले तर महाराष्ट्रातील जनता ह्या त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू शकते का? जर ठाकरे बंधू एकत्र आले तर ठाकरेंचे गेलेले आमदार पुन्हा ठाकरेंच्या सोबतीला येतील का? महाराष्ट्रामध्ये पुन्हा भगवा झेंडा फडकेल का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.